धन्य धन्य म्हणता गड्या काही दिले शंभर रुपये गलई.
काय रे अरे रामा रामा माझ्या रामा माझ्या रामा.
अर्चना ताई न गलई.
बर.
बामणाची सुन सकुबाई, रामाची सीता गलई, विष्णूची लक्ष्मीबाई, शिरवाळा राजाची काही सांगू ना म्हणता गलई. तशी ग म्हणता ग काही नाव तिचा अर्चना ताई, देवाच्या वड गलई. धर्म ग केला ग काही भावानी मातेला लई, जेजुरीच्या देवाला काही. सुखाचा संसार काही सुरळीत चालू दे लई, धंद्या ग पाण्यात काही यश ग येऊ दे ग लई. दुसरं ग सांगणं ग लई, अनिल भाऊला काही विष्णू ग भाऊला ग लई.
बर. केरू भाऊ.
केरू ग भाऊला काही जोडीला म्हणता ग लई, एक ग माऊलाई काही. नाव तिचा अंजनाबाई.
हा
केरू भाऊ विष्णू भाऊ कुठं बसले? ठैरून बसले ग लई तुमच्या ग घरी ग काही. देव दोनशे रुपये लागतील, दोनशे
पैसे घेऊन ये वय.
दिले दोनशे रुपये काही केरू ग भाऊ न ग लई.
काय रे? अरे वा राम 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 माझ्या राम राया मनी.
ए केरू ग भाऊ न ग लई, चांगलं ग केलं ग काही, अर्चना ताई ग लई, नादी आमचं लागायचं नाही, पैशाला तोटा ग नाही. तू ग दिले शंभर लई, तुझ्या शंभर वरती ग लई, जोडले दोनशे काही, आजची ग रात्र ग बाई उद्याला येणार नाही.
खैरून बसली ग बाई, तुझ्या जवळ पैसे नाही, लय बामटेवानी ग काही, तकमक पाहते ग लई, पाण्यातली बेडकी ग बाई. हो, केरू दादांनी सांगितलंय, अर्चनाबाईला सांगितलं तेवढी शंभरची नोट होती म्हणून
काय आता काय नसेल राहिलं
मोकळी झाली. म्हणून अर्चनाबाईला काय सांगितलंय?
का रे?
आ
जरी बाईचे पैसे संपले असतील पण मग गळ्यामध्ये आहे ना.
बर, आता गळ्यातली जर पोत दिली बाईनं कधी आपल्याला तर नाग आणि त्याच्यात आपल्या आपल्यात वाद होतील.
हा आपल्यात कायला वाद करून घ्यायची?
मग
नाही वाटणे अशा सरळ करायचे एकदम.
मग वाटण्या करायला मीच राहतो ना.
कशी करणार वाटणी?
वाटणी साधी आणि सुटसुटीत सोपी.
कशी रे?
चमकळे म्हणी मला घेतो, काळे म्हणी एवढे तुम्हाला घ्या,
कारण आम्हाला गावगावी हिंडायला लागत ना.
कावीळ होईल ना. म्हणून अर्चना ताईला सांगणं केलंय, मळ्याची मळ्यामध्ये गे सई,
हा हा सई बाई ग बाई.
सई बाई ग बाई,
मळ्याची मळ्यामध्ये गे सई, कपाशीला आले बोंड बाय बोंड ग बोंड बाय बोंड.
सई बाई कपाशीला.